करण्या मायबाईचे शिंगू बिरूचे दरलिंग राजाचे बाळू मामाचे चांगले. सुंबरानया मांडल सुंबरानया मांडल सुंबरानया मांडल सुंबरानया मांडल सुंबराने कोणाला सुंबराने कोणाला अरे सुंबराने कोणाला सुंबराने कोणाला आणि शिव पार्वतीला माझ्या गौरी गणपतीला आणि शिव पार्वतीला गौरी गणपतीला गणपती देवाला हात दोन्ही जोडून
देवाला
हात दोन्ही जोडून चरण केली वंदन हरी मारू कोणाला माझ्या वैवियाच्या गुरुला आणि वैवियाच्या गुरुला काशीलिंग बिरुला देवायाच्या बहिणीला मला करंड्या माझ्या लाडीला देवायाच्या बहिणीला करंड्या माझ्या लाडीला
देवाया बहिणीला करण्या माझ्या लाडीला, देवाया बहिणीला करण्या माझ्या लाडीला,
देवाया वसायाला वर गळा द्याव गायाला चौघा माझ्या तुरट्याला वर पाच गाया ढोल्याला
देवाया
मेंढ्या राख्या देवाला वर संत बाळू मामाला मेंढ्या राख्या देवाला वर संत बाळू मामाला अरे याव देवा सायाला वन गाळा द्याव गायाला, याव देवा सायाला वन गाळा द्याव गायाला. अरे कुळ माझ्या स्वामी लावन दर्या बाया देवाला, जगवाच्या बहिणीला वन जगवाच्या बहिणीला. अरे कुळगा माझ्या स्वामी लावन धुळोबाया देवाला, कुळ माझ्या स्वामी लावन धुळोबाया देवाला. भिवाई त्या बहिणीला वन भिवाई त्या बहिणीला, भिवाई त्या बहिणीला वन भिवाई त्या बहिणीला. उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला,
उभा राहिल्या जाग्याला,
आणि उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला.
उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला.
आणि हरी विजय ग्रंथाला, मग हरी विजय ग्रंथाला.
हरी जय ग्रंथालय, हरी जय ग्रंथालय.
सत्ता विषय आधी आला, सत्ता विषय आधी आला.
विजयाला,
आणि कत्ताव धरणी गायाला, कत्ताव धरणी गायाला. द्वारकाचा हरी किंवा द्वारकाचा हरी आणि द्वारकाचा हरी किंवा द्वारकाचा हरी गा. आणि वसुदेव पिता किंवा देवकी या मातावर. आणि दोन बाळ पोटाला, दोन तान जुवाला. बळी राम दादा की गा, बळी राम दादा की गा. आणि श्री कृष्ण भगवान गा, श्री कृष्ण भगवान गा. राजा उत करत, राजा उत करत, राजा उत करत, राजा उत करत. अरे एवढ्या बाबा वेळेत, एवढ्या बाबा टाइमात, काय झालंय नवल गा, मोठे झालंय कौतुक गा. हरिविजय ग्रंथाला 27 आद्याला कथा धरली गायाला.
आणि या वेळेला
वसुदेव पिता देवकी माता
भगवंताची असायला
बळीराम दादा आणि श्रीकृष्ण भगवान राज्य लागली द्वारका नगरीला करायला.
आनंदाच्या भरात राज्य करायला त्या वेळेला.
आणि संदीपान ऋषी जवळ बाबा विद्या शिकून शिना.
आणि गुरु महाराज असायला
संदीपान ऋषीला गुरु केलं, त्या बाबा गुरु शिक्षणामध्ये त्यांचा गरीब मित्र
आणि हो
बाबा काल यवनाच्या नगरीत माझा कपिला नगरीला
आणि त्या वेळेला
आणि सुदामाच्या मैतर गा, सुदामाच्या मैतर, सुदामाया मैतर गा, सुदामाया मैतर. एवढ्या बाबा वेळत, एवढ्या बाबा टायमात कपिला या नगरीला वर कपिला या नगरीला, कपिला या नगरीला वर कपिला या नगरीला. 12 वर्ष दुष्काळ, 12 वर्ष दुष्काळ, दुष्काळ या बघा पडला, दुष्काळ या बघा पडला. अरे दुष्काळ या बघा पडला, दुष्काळ या बघा पडला. आन पाणी गा बघा मिळना, आन पाणी गा बघा मिळना. दाजी स्वतः तिघजण बाबा बळीराम दादा श्रीकृष्ण आणि सुदामा मित्र गरिबीन ब्राह्मणाचा मुलगा
हो आणि त्या वेळेला संतीरायाला
वैभवानं गाजलेला माझा श्रीकृष्ण भगवान.
होय
दादा कोडे पडलं बाबा 12 वर्ष काल यवनाच्या नगरीला, कपिला नगरीला
आणि त्या वेळेला
भला मोठा 12 वर्षाचा दुष्काळ पडलेला.
आणि खाया पियाला अन्न मिळाला त्या वेळेला.
आणि मिळेना पोटाला पाणी प्यायला मिळेना जीवाला, कोडे पडलं बाबा त्या नगरीला.
आणि काय करावं ह्याच वेळेला.
आता जर गाव सोडून जावावं तर म्हणते गावावर गाव तर जगल का म्हणली, एवढं जायच सगळ्यांनी कुठं मिळून.
होय, असं कोडं पडलं त्या वेळेला.
स्वतः बाबा विचार केला, म्हणाला
आणि भगवंताला
त्या नगरीतली लोक बाबा
आणि सगळे मिळून शिना
पोट बाबा भरायला भरायला गा, पोट बाबा भरायला भरायला गा. पुढे पुढे गे पोट बाबा भरायला भरायला गा, पोट बाबा भरायला भरायला गा. कोणाच्या चालले चालले गा, मार्गाला लागले लागल्या. जाता बारे जाताना जाताना गा, जाता बारे जाताना जाताना. लांब दूर पल्ल्या लागा, लांब दूर पल्ल्या लागा. अरे लांब दूर पल्ल्या लागा, लांब दूर पल्ल्या लागा. दादा सगळा बाबा कपिला नगरी पोटाच्या माग बाबा दुष्काळ मोठा पडलेला.
ओ आणि कोडं पडवशी ना त्या वेळेला.
दुष्काळ पडला होता म्हणजे आता आपण इथं जगून राहून तरी खायचं काय.
त्याच्यापेक्षा कुठंतरी अन्न पाणी बघूया.
जसा आपला भाग कसा जात होता पहिल्या काळात सांगली मिरजला ऊस तोडायला, तस बाबा त्याने विचार केला नगरी सोडून चीना.
होय, कुठेतरी निघून जायला.
मग बाबा माझा सुदामा मित्र दोन बाळ पोटाला राणी घेतली संगतीला.
आणि त्या वेळेला कुठे निघून जायला
बाबा एका खेड्याला
त्याच वेळेला
चौकराच्या या बघा वाड्याला, चौकराच्या या बघा वाड्याला. जाता बार या बघाव जाताना, जाता बार या बघाव जाताना.
जाता बारया बघाव जाताना, जाता बारया बघाव जाताना. दादा निघून गेली आणि त्या वक्ताला माझा सुदामा मित्र
हो. त्याच वेळेला
राणी घेतली संगतीला, दोन बाळ घेतली जोडीला, पोट भरण्यासाठी निघून बाबा दुसऱ्या गावाला.
आपल्या नगरीनं निघून दुसऱ्या गावाला.
तुमच्या माझ्यासारखा पंचासारखा एक शेतकरी होता आणि ते शेतकऱ्याला विचारून
होय. त्या ठिकाणाला
त्याच्या घरी राहायला कामधंदा करायचा आणि पोटनिर्वाह चालायचं.
असं विचार करून शिना त्या वेळेला
असं दिवस लागला काढायला त्या वक्ताला कोड पडलं होतं कुणाला.
आणि त्या सुदाम्याला त्या वेळेला.
बोलत होतो आपल्या राणीला, अगं म्हणलं आपण आपलं गाव सोडून आलो इथं, लोकांच्या पाहुण्याच्या दारात किती दिवस राहायचं.
होय. अजून पुढचा मार्ग काहीतरी बघावा.
गरिबीनं माणूस गांधला तर बाबा वेडा होतो या.
होय.
गरिबीनं माणसाला दाजी गरिबी वाईट आहे आणि श्रीमंती सुद्धा वाईटच आहे, ती बी काय लई चांगली नाही, दोन्ही सारखीच आहे ती.
अहो लय वाईट गरिबी. तर हो.
देवा विचार केला मनाला त्या वक्ताला,
त्या वेळेला आणि सुदामानं काय करायला
बोलत होती संध्याकाळ वेळेला बायको बोलती नवऱ्याला,
असं एकमेकाला बोलायला.
बोलायला लागल्या लागल्या सांगायला लागल्या लागल्या, बोलायला लागल्या लागल्या सांगायला लागल्या लागल्या. आणि आपण या पतीला पतीला, आपण या पतीला पतीला, एवढ्या बाबा वेळ एवढ्या बाबा टायमात, अरे एवढ्या बाबा वेळ एवढ्या बाबा टायमात, द्वारकाय नगरीला, द्वारकाय नगरीला, द्वारकाय नगरीला, द्वारकाय नगरीला, हाय तुमचा मैत्र, हाय तुमचा मैत्र, हाय तुमचा मैत्र, हाय तुमचा मैत्र.